नमस्कार. आज आपण इथेरियमच्या मार्केटमध्ये सध्या काय चाललंय ते बघणार आहोत. परिस्थिती खूपच इंटरेस्टिंग आहे, कारण एका बाजूला पॉझिटिव्ह बातम्या मार्केटला वर खेचत आहेत, तर दुसऱ्या बाजूला चार्ट्स काहीतरी वेगळंच सांगतायत. त्यामुळे एक प्रकारची अनिश्चितता निर्माण झाली आहे.
तर मग खरा प्रश्न हाच आहे की ही जी मोठी हालचाल अपेक्षित आहे, ती वरच्या दिशेने असेल की खालच्या? म्हणजे ही तेजीची तयारी आहे की मंदीची चाहूल? चला तर मग दोन्ही बाजू जरा नीट समजून घेऊया आणि बघूया की डेटा आपल्याला काय सांगतोय.
ओके, तर सर्वात आधी आपण सकारात्मक बाजू बघूया. म्हणजे असं काय घडतंय ज्यामुळे असं वाटतंय की इथेरियमच्या किमती वाढू शकतात?
तर बघा, सुरुवातच होते एका मोठ्या बातमीने. इथेरियम फाउंडेशनने काय केलंय, तर नुकतेच 1,000 ETH, ज्यांची किंमत जवळपास 4.5 दशलक्ष डॉलर्स होते, ते स्टेबल कॉइन्समध्ये कन्व्हर्ट केले आहेत. आता याचा अर्थ काय? याचा सरळ सरळ अर्थ आहे की हा पैसा थेट इथेरियम नेटवर्कच्या डेव्हलपमेंटसाठी वापरला जाणार आहे. म्हणजे हे फक्त एक साधं ट्रान्झॅक्शन नाहीये, तर फ्युचर ग्रोथसाठी उचललेले खूप महत्त्वाचं पाऊल आहे.
आणि गंमत म्हणजे हा विश्वास फक्त फाउंडेशनपुरता मर्यादित नाहीये. बाजारात अजूनही काही पॉझिटिव्ह गोष्टी आहेत. विचार करा, तब्बल 170 अब्ज डॉलरचे स्टेबल कॉइन्स बाजारात यायला तयार आहेत. आता एवढा पैसा जर बाजारात आला तर किमतींना नक्कीच एक मोठा बूस्ट मिळू शकतो. इतकंच नाही, तर ETFमध्ये मोठमोठ्या इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्सची आवड वाढतीये आणि सेंटिमेंट स्कोरसुद्धा बघा, +0.68 आहे. हे सगळं स्पष्टपणे तेजीकडेच इशारा करतंय.
बरं, आता थोडं टेक्निकल गोष्टींकडे वळूया. चार्टवर ना एक Ascending Triangle नावाचा पॅटर्न बनतोय. आता हे नाव ऐकून घाबरायचं कारण नाहीये. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर असं समजा की किंमत खाली जायला तयार नाहीये. ती एका अदृश्य भिंतीवर सतत वरच्या बाजूला ढकलली जातीये आणि जेव्हा हा दबाव खूप वाढतो, तेव्हा तिथून एक मोठा ब्रेकआउट होण्याची शक्यता तयार होते. आणि इंटरेस्टिंगली हाच पॅटर्न आपल्याला इथेरियमच्या 15 मिनिटांच्या चार्टवर अगदी स्पष्ट दिसतोय. किंमत सध्या $4,582च्या एका महत्त्वाच्या लेवलला चॅलेंज करते. आता विचार करा, जर ही लेवल पार झाली तर थेट $4,700पर्यंत एक मोठी रॅली बघायला मिळू शकते. ही इन्व्हेस्टरसाठी एक मोठी संधी असू शकते.
पण थांबा, कथा इथेच संपत नाही. म्हणजे जरी सगळं काही खूप पॉझिटिव्ह वाटत असलं ना, तरी काही धोक्याची चिन्हसुद्धा आहेत आणि त्यांच्याकडे आपण दुर्लक्ष करून चालणार नाही.
कारण बघा, कोणताही निर्णय घेण्याआधी पूर्ण पिक्चर बघणं खूप महत्वाचं असतं. फक्त 15 मिनिटांचा चार्ट बघून चालणार नाही. जेव्हा आपण टाइमफ्रेम थोडा मोठा करतो, म्हणजे समजा एका तासाचा चार्ट बघतो, तेव्हा एक पूर्णपणे वेगळंच चित्र समोर येतं आणि ते या तेजीच्या शक्यतेवर एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण करतं.
हे बघा, दोन्ही चार्ट समोरासमोर ठेवले की फरक अगदी स्पष्ट दिसतो. 15 मिनिटांचा चार्ट म्हणतोय तेजी येणार, पण एका तासाचा चार्ट काय दाखवतोय? एक Double Top पॅटर्न. आता Double Top म्हणजे काय, तर किंमत एकाच लेवलला दोनदा धडकून खाली येते आणि हा मंदीचा संकेत मानला जातो. त्यात भर म्हणजे StochRSI indicator बघा, 98.36. याचा अर्थ बाजारात खूप जास्त खरेदी झालीय, म्हणजे तो ओव्हरबोट झालाय आणि आता किंमत खाली येऊन थोडी शांत होण्याची शक्यता जास्त आहे.
चला, आता चार्ट्स बाजूला ठेवूया आणि ऑप्शन्स मार्केटचा डेटा काय म्हणतोय ते बघूया. इथे आपल्याला दिसतोय पुट कॉल रेशो, तो आहे 0.85. हा आकडा बाजाराचा मूड ओळखण्यासाठी खूप महत्वाचा असतो.
मग या 0.85चा नक्की अर्थ काय घ्यायचा? सोप्या भाषेत सांगायचं तर ऑप्शन्स मार्केटमध्ये जे ट्रेडर्स आहेत त्यांना असं वाटतंय की किमती वाढण्याऐवजी खाली येण्याची शक्यता थोडी, फक्त थोडी जास्त आहे. म्हणूनच ते किंमत पडण्याच्या शक्यतेसाठी जास्त तयारी करत आहेत, वाढीवर बेट लावण्याऐवजी.
ओके, तर मग मंदीच्या बाजूचे सगळे मुद्दे एकदा एकत्र बघूया. आपल्याकडे आहे एका तासाच्या चार्टवरचा Double Top पॅटर्न, Overbought झालेला StochRSI indicator, मंदीकडे झुकलेला पुटकॉल रेशो आणि सगळ्यात महत्त्वाचं, $4,600च्या लेव्हलवर झालेला शॉर्ट बिल्डअप. आता शॉर्ट बिल्डअप म्हणजे काय, तर अनेक मोठे ट्रेडर्स किंमत खाली जाईल यावर आपल्या पोझिशन्स तयार करत आहेत. हे सगळे संकेत मिळून एकच गोष्ट सांगत आहेत, जरा जपून.
तर मग प्रश्न तोच आहे, या तेजी आणि मंदीच्या खेळात नक्की करायचं काय? अशा कन्फ्युजिंग परिस्थितीत ना एक बॅलन्स्ड प्लॅन, ज्याला Hedged स्ट्रॅटेजी म्हणतात, तो खूप कामाला येऊ शकतो. चला बघूया तो कसा असतो.
पहिली स्ट्रॅटेजी आहे ती मंदीच्या संकेतांवर आधारलेली आहे. समजा किंमत $4,600च्या खाली जायला लागली तर Bear Put Spread वापरता येतो. यामध्ये काय करतात, तर एकाच वेळी दोन ऑप्शन्स घेतात, एक विकत घेतात आणि एक विकतात. याचा सगळ्यात मोठा फायदा हा आहे की यात धोका मर्यादित असतो. म्हणजे जरी बाजार आपल्या अंदाजाच्या उलट गेला तरी आपलं नुकसान लिमिटेड राहतं, पण किंमत थोडी जरी खाली गेली तरी नफा होऊ शकतो.
पण समजा बाजार वर गेला तर? त्यासाठी पण एक प्लॅन बी आहे. जर किंमत 4,582ची लेवल तोडून वर गेली ना, तर Call Spread वापरता येतो. ही स्ट्रॅटेजी पहिल्याच्या अगदी उलट आहे आणि यातही धोका मर्यादित ठेवून $4,700पर्यंत जी तेजी येऊ शकते तिचा फायदा घेता येतो. म्हणजे बघा, दोन्ही दिशांसाठी आपल्याकडे एक तयार प्लॅन आहे.
तर आता आपण या सगळ्या विश्लेषणाच्या शेवटकडे आलो आहोत. ही सगळी माहिती एकत्र करून एक स्ट्रॅटेजिक निर्णय कसा घ्यायचा ते पाहूया.
या टेबलमध्ये ना दोन्ही प्लॅन्सची अगदी सोप्या भाषेत तुलना केली आहे. Bear Put Spread कोणासाठी आहे, तर जे सावध आहेत आणि ज्यांना वाटतंय की मंदी येऊ शकते त्यांच्यासाठी. आणि तो कधी वापरायचा, तर जेव्हा किंमत $4,600च्या वर टिकू शकणार नाही. आणि त्याच्या उलट Call Spread हा आहे तेजीवर विश्वास ठेवणाऱ्यांसाठी. त्याचा ट्रिगर पॉइंट आहे $4,582च्या वर होणारा ब्रेकआउट.
तर थोडक्यात काय, तर इथेरियमचं मार्केट एका खूप इंटरेस्टिंग आणि महत्त्वाच्या वळणावर उभा आहे. पटावर सोंगट्या मांडून झाल्यात, तेजी आणि मंदीचे दोन्ही संकेत आपल्या समोर आहेत. आता फक्त बघायचंय की बाजार कोणती दिशा पकडतो, ब्रेकआउट होणार की पुलबॅक. आता हाच खरा प्रश्न आहे आणि यावर विचार करूनच पुढची रणनीती ठरवावी लागेल.